हॅलो.
हॅलो,
हा
रणवीर राऊत का?
हा, कोण आहे?
जय शिवराय.
हा, जय शिवराय.
आ, राजभाऊला काय झालंय?
कोण बोलतंय?
साळुंके बोलतो धाराशिवून.
काय झालंय?
समाजाच्या विरोधात स्टेटमेंट दिले आहेत मनोज दादाच्या.
काय केलं समाजाच्या विरोधात? काय केलंय?
लिहून घ्या, यांच्याकडून लिहून घ्या, त्यांच्याकडून लिहून घ्या.
काय चुकीचं आहे?
हा,
काय चुकीचं आहे?
माझ्या प्रश्नाचे तीन उत्तर देता का तुम्ही?
तुझ्या दहा रोट उभी माझ्या.
हा, ज्या वेळेस ज्या वेळेस पक्ष फोडला, ज्या वेळेस मा लाडकी बहीण योजना आणली, त्यावेळेस त्यांनी विरोधी पक्षाकडून लिहूनच घेतलं होतं का?
दहा रुपये. हम्म हम्म आता एका प्रश्नाचं उत्तर दे माझ्याकडून.
हा,
मराठ्याला आरक्षण सगळ्यात पहिल्यांदा कोण दिलं?
कोण दिलं?
दोन हजार एकोणीसला एकोणीसला
त्याच्या आधी काँग्रेसने दिलं होतं. हा, टिकलं का कोर्टात?
टिकलं का? टिकलं का काँग्रेसचं?
हा, मग भाजपचं टिकलं का?
टिकलं की.
कुठं?
महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर उद्धव ठाकरेला दिला का एक तर वकील?
हा, किती शिक्षण झालं दादा तुझं?
नाही नाही, उद्धव ठाकरेंनी दिलं का?
तुझं शिक्षण किती झालंय ते सांग मला.
टिकलं दिलं.
ते उद्धव ठाकरे ते आम्हाला घेणं देणं नाही महाविकास आघाडीचं.
आम्ही वकील आहे. हा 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 मग आता एका प्रश्न उत्तर द्यायचं. ही लढाई मराठा आरक्षणाची होती ना,
हा,
मग बारशी देऊन ह्याला पाडतो त्याला पाडतो, ह्याच करतो त्याच करतो.
मग कशाला मा समाजाच्या विरोधात कशाला भूमिका घ्यायची?
काय काय घेतली समाजाच्या विरोधात?
हा, महाराजांपेक्षा मोठं झालं का राजूभाऊ?
आम्ही कुठं मराठा नाही का?
अकरा वर्षाचा होतं तेव्हा तुळजापूरमध्ये मी रक्ताचा बोट कापून शपथ घेतली.
अरे बाबा आम्ही मरा
महाराजांनी सोळाव्या वर्षी घेतली, राजूभाऊने अकरा वर्षी घेतली का? हा
अरे बाबा आमच्या बार्शीची परिस्थिती काय आहे? आम्ही कुठं मराठ्याच्या विरोधात आहोत? काय केलं आम्ही मराठ्याच्या आरक्षण कोणाला म्हणतो काय आम्ही?
हा, काय केलं तुम्ही मराठ्यासाठी?
ही की बार्शीत सांगतो तुला काय केलं, विचार बार्शीतल्या प्रत्येक माणसाला.
आर तू तू काय केलं मराठ्यासाठी ते सांग.
आम्ही काय केलं आम्हाला माहिती आहे, बार्शीतल्या बी लोकांना माहिती आहे.
हा, आज सगळे पाहुणे रावळे संपवले तू. ज्या लोकांनी तुला मोठं केलं होतं तुझ्या बापाला, त्या माणसाला संपवलंच.
कोण संपलं?
हा, किती नावं घेऊ?
कुणाला कुणाला घे की
हा, मराठ्यांचा खरा दुश्मन तर तुम्ही आहो बेट्यानो. पाहुण्या रावळ्याला सुद्धा सोडलं नाही तुम्ही. हा, आणि समाज तर लय लांबचा राहिला.
कोणाला नाव सांग की एखादं
त्या मनोजदादाच्या विरोधात बोलायला तुम्ही.
नाव सांग की.
अरे त्या माणसानं समाजासाठी काय केलं नाही? मालक आहे का मग? होय, मनोजदादा मालकच आहे आमचा.
एक मिनिट ऐका तुम्ही, तुम्ही माझं मनोज दादाच्या विरोधात राजभाऊ काय बोलल्यात?
हा, काय बोललेत म्हणजे सभा उधळून लावीन, ही लावीन, ती लावीन.
काय बोलल्या? नाही नाही नाही, तुमच्या अजून डोक्यात गैरसमज जे व्हायला का?
हा, बरं, एस बी ही एस बी सीचं आरक्षण ठिकाण असं वाटतंय का?
नीट ऐका तुम्ही, अजून सुद्धा नीट ऐका. एकच मला प्रश्न उत्तर द्या, ज्या वेळेस आरक्षणाचा मुद्दा आला त्यावेळेस आम्ही आरक्षणाच्या बाबतीत कुठं नाही आमचं कुटुंब किंवा आम्ही कुठं नाव सगळ्या ठिकाणी आहेत का नाही?
हा हा, आ, सगळ्या ठिकाणी आज राजूभाऊ मध्यस्थी करायले होते, ते पण समाजाला चांगलं वाटलं होतं.
आहे ना? नाही नाही, ऐका ऐका, एस I T चौकशी रद्द कोणी करायला लावली?
आ, काय नाही, ती माणूस नागवा आहे, फाटका माणूस आहे, आणि काय एस I T रद्द करून उपयोग आहे?
केली का नाही मध्यस्थी? ऐक, नाही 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 तसं नाही, तसं नाही की मुद्दा नाही.
हा, लावली असती आणि चालू असती तरी काय उपयोग झाला? आता काय सापडलं नसतं त्या माणसाकडे.
मग त्याच्या मग नाही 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 नाही, विषय संपायचा नसतो.
हा हा,
पण त्याच्यावर सुद्धा सगळ्यावर सरकारवर दबाव टाकून सगळ्यांना बोलून ह्याची मध्यस्थी केली का नाही?
मग सरकारवर दबाव टाकूनच ओबीसी मधून आरक्षण मागा की.
आरक्षणाची सगळे ऐक ऐक हा हो, हे आज पत्रकार परिषद दोन वेळा घेतली.
हा
आज काय म्हणले भाऊ की स- आज अं, विधानसभेच्या अध्यक्षाला पत्र दिलं भाऊ, उद्या मुंबईला चालले पत्र घेऊन की ओबीसीतनं मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी विशेष अधिवेशन बोलवा.
हा हा हा
हा, आणि सगळ्या आमदारांना तिथं बोलायला हवा की मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण द्या, याच्यासाठी विशेष अधिवेशन बोलवा म्हणून पत्र काढले, मेल केला आणि उद्या पत्र घेऊन भाऊ स्वतः मुंबईत चालले विधानसभेच्या अध्यक्षाकडे.
हा. आला राजभाऊ, आय ऐक ना दाद्या, राजभाऊ व्यवस्थित मध्यस्थी करत होते, हा लय अभिमान होता आम्हाला.
आणि स- ऐका, आणि ह्यात अजून सुद्धा तुम्हाला सांगतो मी, ह्या सगळ्या मराठा समाजाला दिशाभूल करायचं चालू आहे. आमचं काय मनोजदादा दुश्मन नाही.
हा, आणि ते अण्णा शिंदेला पुढे कोण केलं?
काय ज्यावेळेस मनोजदादाची